नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्ही हरभरा पिकाचे नियोजन कसे केलेले आहे ते बघू शकता. तर या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, तर कपाशी होती, कपाशीची कुट्टी केलेली आहे मल्चरच्या साहाय्याने. त्यानंतर कपाशीमध्ये रोटावेटर मारून घेतलेला आहे. आडा उभा रोटा मारल्यानंतर एकरी या ठिकाणी साधारणतः 35 किलो बी विशाल या बियाण्याचे आपण या ठिकाणी फुकलेले आहे. फुकल्यानंतर आपण रोटा मारलेला आहे आणि रोटा मारून झाल्यानंतर या ठिकाणी अशा तुम्ही इथं बघू शकता की 3 फुटी सरी या ठिकाणी पडलेली आहे. बेड पद्धतीनं 3 फुटी सरी पडलेली आहे. हरभरा फुकला 35 किलो एकरी, रोटा मारला, 3 फुटी सरी पाडली आणि फ्लोनी पाणी दिलेलं आहे. पहिलं पाणी फ्लोनी दिल्यानंतर अशा पद्धतीने उतार झालेला आहे आणि साधारणतः 35 दिवसांनी पुन्हा आंबवणी या ठिकाणी लावलेला आहे. तुम्ही बघू शकता आंबवणी दिल्यानंतर या ठिकाणी हरभरा असं दिसत आहे. कुठेही हरभरा पिवळं पडलेलं नाही आहे. पण ज्यावेळेस हरभरा आपण लागवड करीत होतो त्यावेळेस आपण सल्फर या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच पद्धतीने बुरशीनाशकाची या ठिकाणी बीज प्रक्रिया करायची आहे आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी एक 25 दिवस झाल्यानंतर खुरपणी दिली होती आणि पुन्हा एक आता फवारणी घ्यायची आहे. आणि पुढच्या नियोजनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.